सरकारला दबाव आणण्यासाठी जरांगेचा मुंबईचा स्टंट असल्याची टीका ओबीसी संघर्ष योद्धा नवनाथ आबा वाघमारे यांनी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर जालन्यात केली. जरांगे एकोणतीस ऑगस्टला मुंबईत मोर्चा नेणार आहेत. मात्र जरांगेंनी मागच्यासारखं सेटलमेंट करून स्वतःचं घर भरू नये. जरांगे स्वतः मुख्यमंत्री झाले तरी आरक्षण देता येत नाही. त्यांनी आधी संविधानाचा अभ्यास करावा. असंवैधानिक मागणी करून जातीवाद पसरवण्याचं काम जरांगेंनी करू नये, असा सल्लाच नवनाथ आबा वाघमारे यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिला आहे.
सर, मला सांगा की मनोज जरांगे पाटील जे आहे ते एकोणतीस ऑगस्टला जे आहे ते मराठ्यांचा मोर्चा घेऊन मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. काय वाटतं तुम्हाला, आता आरक्षण मिळेल त्यांना?
एकतर मनोज जरांगे एकोणतीस ऑगस्टला मुंबईलाच जाणार नाही. फक्त कुठंतरी स्टंट करायचे, ग्राउंड मैदान बघायला पाठवायचे माणसं आणि ब- सरकारला प्रेशर करण्याचा हा त्यांचा केविलवाना प्रयत्न. मनोज जरांगेला माझं चॅलेंज आहे. मनोज जरांगेला माझ्या शुभेच्छा आहेत एकोणतीस ऑगस्टला जाण्याच्या. फक्त मनोज जरांगेनी एकोणतीस ऑगस्टला गेल्याच्या नंतर मराठ्यांना न्याय देण्याचं काम करावं, नाही तर पूर्वीसारखं कुठंतरी सेटलमेंट करावून स्वतःचं घर भरवण्याचं काम करू नये. कारण की गेल्या वेळी जे लोक होते, सर्व समाज ताकदीनं मनोज जरांगेच्या पाठीशी उभा होता आणि पूर्ण संपूर्ण समाज मुंबईला वाशीपर्यंत गेला आणि मनोज जरांगेनी मराठा समाजाच्या तोंडाला काळं लावण्याचं काम केलं. स्वतः एकनाथ शिंदेसोबत सेटलमेंट करून खोके घेण्याचं काम मनोज जरांगेने केलं. ते आता वेळोवेळी होत नसतं. माझ्या मते आता मनोज जरांगेच्या मागं पाच टक्के सुद्धा समाज राहिलेला नाही. आज त्यांचे काही पदाधिकारी मैदान आझाद मैदानावर मी बघितले, ते ते म्हणजे गेल्या वेळेसची त्यांची स्पीड आणि आताची स्पीड जर बघितली तर गेल्या वेळेच्या तुलनेत त्यांचे म्हणजे एक टक्के सुद्धा लोक उत्साही दिसत नाहीत. हे फक्त कुठंतरी समाजाला आ, येड्यात काढायचं आणि सरकारवर प्रेशर करायचं हा केविलवाना प्रयत्न आहे. जरांगे जाणार नाहीत आणि जरांगे गेले तरी जरांगेला आरक्षण भेटत नाही. जरांगेच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण असंवैधानिक आहेत. जरांगे कुठं सगळ्या सोयऱ्यांचा जी आर काढा म्हणतात, अध्यादेश काढा म्हणतात, हे काढताच येत नाही कुठलं सरकार असलं. मी तर म्हणतो मनोज जरांगेला जरी मुख्यमंत्री केलं तरीही मनोज जरांगेला त्या मागण्या पूर्ण करता येणार नाही. त्यामुळे जरांगेनी कुठला तरी अभ्यास केला पाहिजे. अगोदर अगोदर जरांगेनी कायद्याची पुस्तकं वाचावे, संविधानाचा अभ्यास करावा आणि नंतर अभ्यास करून बोलावं. उगाच उठसूट काही मागायचं, कुठेही क- कुठेतरी ताकद मागव आ, थोडीफार असली त्याचा चुकीचा वापर करणं आणि सरकारवर प्रेशर करणं आणि राज्यभर जातीवाद पेरण्याचं काम जरांगेने आता बंद करावं. कुठेतरी तुमचा काय लढा आहे तो न्यायालयीन लढला लढा लढलं पाहिजे, नाहीतर तुम्हाला ते योग्य काय आहे ती मागणी केली पाहिजे, परंतु समाजाची दिशाभूल करून जातीभेद वाढवणं जरांगेने बंद करावं.
मनोज जरांगे दिशेने त्या दृष्टीने जे आहे गावागावामध्ये मराठा समाजाची तयारी सुरू आहे.
किती गावात सुरू आहे? कोण्या गावात दिसल्या तुम्हाला तयाऱ्या?
ही काहीतरी भावनिक करायचंय. म्हणजे मोजक्या दोन पाच गावामध्ये, आता बीड जिल्ह्यामध्ये काय आहे ते जातीवाद उफाळलेलाच आहे. संतोष अण्णा देशमुखांच्या वादापासून काही लोकांना राजकारण करायचंय, राजकारण करायचंय म्हणून संतोष अण्णाला न्याय मिळाला पाहिजे, परंतु त्याला न्यायाशी घेणे देणे नाही. फक्त स्वतःची पोळी भाजण्यासाठी काही नेते मंडळी जरांगेला सपोर्ट करून कुठेतरी जरांगेला सोबत धरून तिथं राजकारण करण्यासाठी केविलवाना प्रयत्न आहे. नाही तर बीड जिल्हा सोडता मला वाटत नाही किंवा कुठे त्याच्या बैठका झाल्यात. जरांगेच्या बैठकीला लोक किती येतात? जरांगेने अंतरवाली सराटीत बैठक घेतली, एकशे तेवीस गावचे लोक तिथं आले म्हटले, माझ्या मते तेराशे लोक सुद्धा नव्हते. म्हणजे जरांगेची टीआरपी संपलेली, जरांगे संपलेला आहे. जरांगेच्या मागे पाच टक्के सुद्धा लोक राहिले आणि जरांगे सांगतात आम्ही कुठं पाच कोटी मराठी जाणार, सहा कोटी मराठी जाणार. जरांगेला माझा हा प्रश्न आहे की या महाराष्ट्रामध्ये बारा कोटी पूर्ण समाज टोटल बारा कोटी आहे आणि बारा कोटी जनतेपैकी मराठा समाज इतका असू कसं शकतो? मराठा समाज दहा बारा ते पंधरा टक्के असणारा मराठा समाज, माझ्या मते दीड ते पावणे दोन कोटी मराठा समाज, त्यापैकी म्हातारे कोतारे, ज्येष्ठ महिला, छोटे मोठे हे सगळेच जातील का? म्हणजे कुठेतरी सरकारला काही बोलायचं मीडियाला आणि काहीतरी मोठा आकडा सांगायचा. जरांगेची आता खरं तर माणसं किती ही मोजायची वेळ आली. जरांगेच्या पाठीमागं जरांगेच्या आंदोलनात लोक किती येतात हे शासनाने मोजले पाहिजे. आणि जरांगेच्या ज्या गुंडशाहीचे झुंडशाहीचे मटका माफिया, दारू माफिया, वाळू माफिया यांना आता उचलण्याची वेळ आली. आणि जरांगेला जी एस I T जरांगेच्यावर लागलेली होती ती एस I T थांबलेली आहे, तीच राज्य सरकारने आता सुरू करावी. जरांगेची टीवटीव बंद झालेली तुम्हाला पाहायला मिळेल.
ज्ञानेश्वरी मुंडे केले होते आणि त्यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी न्याय मिळेपर्यंत सोबत असणार असले सांगितलं.
राहू द्या ना, चांगली गोष्ट आहे, ज्ञानेश्वरी ताईंना न्याय मिळाला पाहिजे. आपण काय ते महादेव मुंडेच्या प्रकरणात न्याय मिळाला पाहिजे, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, आपण नाही म्हणत नाहीत ना. ज्ञानेश्वरी ताईंना न्याय मिळाला पाहिजे नक्कीच, मी सुद्धा त्यांना भेटायला जाणार आहे लवकरच, त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी आमची सुद्धा मागणी आहे ना. जे कोणी दोषी असेल त्याच्यामध्ये माझ्यासारखा जरी दोषी असेल तरी आमच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, दोषी जे असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अन्यायाला अन्याय झालेल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, हे आमचं स्पष्ट मत आहे. परंतु जरांगे सारखं आम्हाला राजकारण करता येत नाही, कारण जरांगे त्या ज्ञानेश्वरी ताई वंजारी समाजाचे आहेत, ओबीसी मधले आहेत, म्हणून तिथं तेल टाकायला जातात. परंतु तिथं माऊली सोट नावाच्या धनगर समाजाच्या तरुणाला बेदम मारहाण करून त्याचा मर्डर केला लातूरमध्ये, तिथं जरांगेने थोबाड दाखवलं नाही. इथं धनगर समाजातील कैलास बोराडे नावाच्या माणसाला अमानुष चटके देण्यात गेले देण्यात आले, त्या तिथं जरांगेला तोंड दाखवायला काय लाज वाटत होती का? म्हणजे हा जातीवादी आणि बिंडोक जरांगे फक्त कुठेतरी राजकारण आणि टीआरपी मिळवण्यासाठी जिथं भडका आहे तिथं जाऊन तेल टाकण्याचं काम करतो. जरांगेला कुठेही आणि कुठेतरी सांगायचं मला कुठल्या समाजाचं, सगळे समाज मला सारखे, काहीतरी बोलायचं स्वतःच्या फायद्यासाठी बोलायचं. जरांगेला माझा प्रश्न आहे, जरांगेनी माऊली सोटला न्याय देण्यासाठी का नाही बोलला? जरांगेनी इथं कैलास बोराडे यांच्यासाठी न्याय देण्यासाठी का बोलला नाही? असे अनेक प्रकरण आहेत. फक्त कुठंतरी मोठ्या नेत्यांच्या विरोधात काहीतरी भडका उठत असेल तिथं जरांगे जातात, तिथं कुठेतरी कुटाने करण्याचं काम करतात आणि जरांगेला फक्त प्रसिद्धी मिळवण्यासाठी जरांगेचा प्रयत्न, बाकी काही नाही. फक्त जरांगेचं आंदोलन आणि जरांगेचं ग्राउंड आता बीड पुरतं मर्यादित राहिले, जालना जिल्ह्यात सुद्धा जरांगेला कुत्रं ओळखत नाही आता.